Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आहे गुरुवार आणि ह्या गुरुवारच्या दिवशी अनेक शुभ म्हणजे संयोग जुळून आलेले आहे. तर गुरुवार तर शुभ असतोच, परंतु आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे, त्यासोबतच आज gurupushyamrut आहे. त्यामुळे भरपूर जणांचा सेवेमध्येच वेळ चालला असेल तरीही आवर्जून तुम्ही व्हिडिओ बघत आहात, त्यामुळे खरंच तुमचे खूप खूप आभार मानते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो विषय आहे ना तो गुरुवारसाठी बनवलेला आहे. आता गुरुवारसाठी असला तरीही तो आपल्याला वर्षभर उपयोगी ठरेल असा आजचा विषय बनवलेला आहे. तर तो कसा आहे, तर आज ह्या वर्षातला शेवटचा गुरुवार आहे. बघा, 2023 वर्ष संपायला अगदी 2 ते 3 दिवस शिल्लक राहिलेले आहे, अगदी बोटावर मोजण्या इतके दिवस शिल्लक राहिलेले आहे. आणि नक्कीच आपण जेव्हा मागे वळून बघतो ना, तेव्हा आपल्याकडे चांगल्या आठवणींपेक्षा वाईट आठवणीच खूप जास्त असतात. तर हे असं असता कामा नये, कारण चांगली वाईट गोष्ट प्रत्येकाच्या बाबतीत घडत असते, पण आपण बघण्याचा दृष्टिकोन कसा ठेवतो यावर सगळं काही अवलंबून असतं. तरीही असो, हे वर्ष संपलं आहे आणि आता आपल्याला नवीन वर्षाकडे वाटचाल करायची आहे. पण मग नवीन वर्षाकडे वाटचाल करताना जुन्या आठवणी विसरून चालणार नाही. पण मग असं नाही की जुन्या आठवणी घेऊन फिरायचं, फक्त त्यातले अनुभव घ्या आणि पुढे पाऊल टाका. ज्या गोष्टी आपल्याकडून झाल्या नाही त्या पुढे करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी असतातच, सगळ्या काही गोष्टी होणार आहे. पण मग ह्या गोष्टी जुळवून आणायच्या असतील, घडवून आणायच्या असतील तर आपल्याला नवीन वर्षानिमित्त एक संकल्प करायचा आहे. फक्त आपल्या स्वामींसाठी तो संकल्प करायचा आहे. आता संकल्प जर म्हटलं ना तर आपल्याला अगदी लहानपणापासून सवय आहे. जेव्हा आपण शाळेत होतो ना तर लगेच आपण संकल्प करायचो. आता 1 तारखेपासून ना मी रोज अभ्यास करेल, 1 तारखेपासून मी अमुक करेल, तमुक करेल, रोज आता मी फिरायला जाईल, रोज 1 तारखेपासून मी व्यायाम करेल. म्हणजे हे ठरलेले वाक्य आहे आणि ते विशेषतः आपल्याकडून पाळलेच जात नाही. सुरुवातीला करतो, 8 दिवस करतो, 15 दिवस करतो, जास्तीत जास्त 1 ते 3 महिने करतो, मग हळूहळू त्या गोष्टी कुठेतरी त्या गोष्टींचा विसर पडतो. पण जे लोक त्यांचा संकल्प प्रामाणिकपणे पार पाडतात त्यांना मात्र पॉझिटिव्हच बदल दिसून येतात. जे त्यांचा संकल्प पाळण्यामध्ये यशस्वी ठरतात त्याच लोकांचं बोलत आहे. तरी ह्या दिवशी आपल्याला देखील एक संकल्प करायचा आहे. आता तो संकल्प कशा पद्धतीने करायचा ते सांगते. फक्त एक सांगते की जर तुम्ही हा संकल्प केला आणि फक्त करून उपयोग नाही, तर केल्यानंतर तो जर तुम्ही पाळला ना तर फक्त 2024 हे वर्ष तुमचं सुखाचं जाणार नाही, तर इथून पुढे येणारे प्रत्येक क्षण, प्रत्येक वर्ष तुमचे सुखाचेच जाणार आहे. चांगले वाईट प्रसंग तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतच असतात, तो आपल्या कर्माचा एक भाग आहे. परंतु त्यातून बाहेर काढण्याची जी क्षमता असते ती कोणामध्ये असते, तर ज्यांच्या पाठीशी स्वामींचा आशीर्वाद असतो अशांमध्येच ती क्षमता असते. तर नक्कीच आपल्यालाही तसं बनायचं असेल, तसं आपल्याला घडवून आणायचं असेल तर नक्कीच आपल्याला हा एक संकल्प करायचा आहे.
तर बघा, हा गुरुवार निमित्त हा संदेश सांगितला आहे. आता हा संकल्प तुम्ही 1 तारखेला करायचा आहे. 1 तारखेला स्वामींसमोर बसायचं आहे किंवा मग तुम्हाला मठात जाणं शक्य असेल तर मठात जायचं आहे, केंद्र असेल म्हणजे जिथे तुमच्याजवळ असेल तर जा, नाही तर मग आपल्या घरी तर स्वामी महाराज आहेच. आता जाताना एक श्रीफळ घेऊन जायचं आहे. श्रीफळाला आपल्या धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे श्रीफळ हे आपल्याला घ्यायचंच आहे. घरी करत असाल तर घरी करा, हरकत नाही. ते श्रीफळ हातात घ्यायचं आहे आणि स्वामींसमोर संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे नवीन वर्षासाठी, तर स्वामी महाराज नवीन वर्ष सुरू होत आहे आणि ह्या नवीन वर्षासाठी मी असा एक संकल्प करत आहे की आजपासून मी तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. आता अंतर देणार नाही म्हणजे काय, तर सुरुवातीला तुम्ही असा संकल्प घ्यायचा की मी रोज काहीतरी तुमची सेवा करेल. आता विशेष सेवा ज्या असतात त्या वेगळ्या बरं का, संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या वेगळ्या, त्या विशिष्ट कालावधीसाठी असतात. पण स्वामींना असं सांगायचं आहे की मी रोज तुमची कमीत कमी एक माळ का होईना पण जप करेल किंवा एक अध्याय का होईना मी वाचेल. जी सेवा तुमच्याकडनं होत नाही किंवा हे जे वर्ष संपलं आहे ना त्या वर्षामध्ये आपण कितीतरी दिवस असे घालवले, त्या दिवसांमध्ये आपल्याकडनं सेवाच झाली नाही. पण असं सांगायचं की आता हे जे वर्ष आहे ना या वर्षाला जसं मी रोजच्या रोज श्वास घेणार आहे, जसं रोजच्या रोज मी डोळे उघडून रोजचा दिवस जगणार आहे, तसं मी रोजच्या दिवसात तुमची काहीतरी सेवा करणार आहे. फुल न फुलाची पाकळी म्हणून मी ती सेवा करणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींसमोर संकल्प करायचा आहे. आता अजून एक संकल्प आपल्याला करायचा आहे. हा तर करायचाच आहे, पण अजून एक संकल्प जो आहे ना तो सेवेपेक्षाही मोठं फळ देणारा आहे. तर मग तो कुठला संकल्प, तर स्वामींना सांगायचा आहे, स्वामी महाराज आजपासून माझे प्रयत्न असेच असतील की मी हे वर्ष संपेपर्यंत कमीत कमी 10 का होईना सेवेकरी बनवेल म्हणजे बनवेलच. नाही 10 शक्य झालं तर कमीत कमी 1 का होईना सेवेकरी पण माझ्यामुळे घडेल. आता माझ्यामुळे असं म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही, कारण आपण ज्या काही सेवा करतो किंवा जे काही लोकांना माहिती सांगतो ती फक्त स्वामींमुळे सांगतो. स्वामी आपल्याला बुद्धी देतात आणि मग आपण ते करतो. त्यामुळे इथे आपण स्वतःवर म्हणजे आपण स्वतःचा मोठेपणा मिरवू नये त्या ठिकाणी, पण तरीही आपल्याला असं सांगायचं आहे की मी माझे प्रयत्न करेल, तुम्ही मला साथ द्या आणि सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सेवेकरी घडवण्याचं म्हटलं की भरपूर जणांना टेन्शन येतं, ते असं की मग रोज दारोदारी फिरायचं का, प्रत्येकाच्या घरी जायचं का, प्रत्येकाला सांगत बसायचं का तुम्ही स्वामींच्या केंद्रात या, स्वामींची सेवा करा, असं करण्याची गरज नाही. हे बघा, तुम्ही केंद्रात जातात, मठात जातात किंवा तुमचा मित्रपरिवार असतो, तुमच्याकडे आता व्हॉट्सॲप म्हटलं तर सगळेजण आपल्या ग्रुपवर असतातच किंवा मग आपले नातेवाईक असतात. जर एखादा अडचणीत आहे, त्या व्यक्तीला काही मार्ग सापडत नाही, तर तुम्ही त्याला स्वामींबद्दल सांगा की असं असं तू करून बघ, नक्की अनुभव येतात. आता तिथे आपला स्वतःचा मोठेपणा अजिबात मिरवायचा नाही की मी हे करते, मी ते करते, मी अमुक करते, मी तमुक करते, हे सांगण्याची गरज नाही. फक्त एवढं सांगायचं आहे की या सेवेने अनुभव येतात, सेवा कशी करायची हे देखील तुम्ही सांगायचं आहे. हळूहळू ती व्यक्ती स्वामींच्या सानिध्यात येते, तिला हळूहळू अनुभव येऊ लागतात आणि मग मात्र ती स्वामींचा मार्ग कधीही सोडत नाही. अशा प्रकारे तुमच्याकडनं एक स्वामी सेवेकरी घडत असतो. अशा पद्धतीने आपला उद्देश हाच ठेवायचा आहे की माझ्याकडून जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडतील.
तुम्हाला एखादा अनुभव आलेला आहे ना, तर तो तुम्ही 10 जणांना सांगा की हो, मी अशी सेवा केली होती, या सेवेचा मला असा असा अनुभव आला. बरेच जण म्हणतात की आपले अनुभव कोणाला सांगू नये, पण का म्हणून सांगू नये? जर स्वामी आपल्याला अनुभव देत आहे आणि ते जर अनुभव आपण दुसऱ्यांना सांगितले तर आपलं कधी नुकसान होईल का? नाही होणार. का बरं नाही होणार? तर आपण जेव्हा दुसऱ्यांना अनुभव सांगतो तेव्हा त्यांना देखील कुठेतरी म्हणजे एक प्रकारची प्रेरणा निर्माण होते, उत्साह निर्माण होतो. तेही ती सेवा करतात, मनापासून करतात, स्वामींवर विश्वास ठेवतात आणि त्यांच्यासोबतच लगेच तिथल्या तिथे एक सेवेकरी देखील जोडला जात असतो. नक्कीच अशा पद्धतीने अनुभव शेअर करावे, स्वामींची जी माहिती आहे ती इतरांपर्यंत पोहोचवावी, नक्कीच आपल्याला त्यात मार्ग सापडतो. या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट अशी की स्वामी मार्गात येणं सोपं आहे, परंतु स्वामी मार्गात टिकणं मात्र अवघड आहे. प्रत्येकाला वाटतं की स्वामी मार्ग म्हणजे नेमकं तरी काय, आपल्याला फक्त सेवा करायची असते, या व्यतिरिक्त काय, पण नाही. आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो ना, तेव्हा आपण स्वामीमय होऊन जातो ना, तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी सहन देखील कराव्या लागतात, याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल. पण आपण जेव्हा स्वामींच्या सानिध्यात असतो तेव्हा आपल्यावर जर एखादी वाईट वेळ आली किंवा वाईट प्रसंग आला ना, तर चार लोक काय म्हणतात माहिती आहे का, तू तर खूप स्वामींचं करतो, मग कुठे गेले तुझे स्वामी? अशा वेळेस आपल्याला संयम ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा ही लोक आपल्याकडे अशा पद्धतीचं बोट उचलतात ना स्वामींचं नाव घेऊन, तेव्हा आपला विश्वास डगमगता कामा नये. त्यावेळेस आपल्याकडे ही धमक असायला हवी की नाही, स्वामींनी माझ्या वाट्याला हे दिवस आणले आहेत तर नक्कीच त्यामागे त्यांचं नियोजन तशा पद्धतीचं असणार आहे आणि कदाचित यापेक्षाही मला चांगलं मिळणार आहे. म्हणजे काय, तर तुम्ही स्वामी मार्गात आल्यानंतर तुमच्या सगळ्या गोष्टी चांगल्या होणारच आहे, परंतु तुम्हाला भरपूर वाईट प्रसंगांनाही सामोरं जावं लागणार आहे, लोकांच्या बोलण्यालाही सहन करावं लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पार पाडतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण स्वामी सेवेकरी होत असतो. कारण टप्प्याटप्प्यांवर आपल्याला बोलणारं, आपल्याला टोकणारं, आपल्याला थांबवणारं कोणी ना कोणी भेटतच असतं, पण त्या सगळ्या गोष्टींना पार करून आपल्याला पुढे जायचं असतं आणि तेव्हा कुठे स्वामी आपली वाट बघत उभे असतात. आणि हे सगळे टप्पे आपण जेव्हा पार करतो ना, तेव्हा आपला हात स्वामींच्या हातामध्ये असतो. आणि जेव्हा आपण आपला हात स्वामींच्या हातात देतो, स्वामी आपला हात जेव्हा घट्ट पकडतात तेव्हा मात्र ह्या जगाच्या पाठीवर आपल्याला कोणीही दुखावू शकत नाही, कोणीही त्रास देऊ शकत नाही आणि आपल्यापेक्षा श्रेष्ठ असं कोणीच नाही असं म्हणायला हरकत नाही. तर नक्कीच स्वामी भक्त हो, नवीन वर्षानिमित्त आणि हा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे, झालं गेलं विसरून जा. ह्या वर्षामध्ये भरपूर काही प्रसंगांना प्रत्येकाला सामोरं जावं लागलं असेल, त्यातले अनुभव सोबत घ्या आणि नवीन वर्षाकडे वाटचाल करा. नवीन वर्षाकडे वाटचाल करताना जर स्वामींना अशा पद्धतीने आपण वचन दिलं किंवा संकल्प केला आणि स्वामींचं बोट पकडून आपण चाललो तर हे 2024 काय, पण तिथून पुढे येणारं प्रत्येक वर्ष आपल्यासाठी सुखाचे दरवाजे उघडे करून बसलेलं असेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी भक्त हो, अजून जर आपल्या swamisutra चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील चॅनल आहे, त्या चॅनलला अजून भेट दिली नसेल तर आवर्जून द्या. त्यावरही आपले स्वामी संदेश आपण सांगत असतो. नक्कीच ते स्वामी संदेश ऐकून देखील सेवेकरी घडत असतात, त्यामुळे त्या चॅनललाही व्हिजिट करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ते देखील व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.